शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
सिडको परिसरात 17 वर्षीय युवकाची डोक्यात दगड घालून हत्या. सिडकोतील कामटवाडे परिसरात करण उमेश चौरे, वय वर्ष 17, राहणार संत कबीरनगर या युवकाची डोक्यात दगड टाकून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. तर मागील वादाचे पडसाद उमटले असून यातूनच ही हत्या झाली असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश चौरे याचा गंगापूर हद्दीतील एका खुनाच्या गुन्ह्यात समावेश असल्याचा संशय असल्याने त्यावर कायदेशीर कार्यवाही सुरू होती. तर वय कमी असल्याने त्याला बालसुधारगृहात ठेवण्यात आले होते. मात्र 8 दिवसांपूर्वी तो तेथून बाहेर आला होता. मात्र स्वतःच्या जीवाला धोका असल्याबाबत आई-वडिलांना सूचित करून सिडकोतील कामटवाडे येथे एका मित्राच्या घरी राहत होता. दिनांक 28 सोमवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास करण हा कामटवाडे येथील स्मशानभूमी रोड येथून जात असताना 5 ते 6 संशयित हे त्याच्या मागावर होते. रस्त्यावर थांबवून करणला मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी दगड व फरशी करणच्या डोक्यात टाकल्याने त्यास डोक्यावर गंभीर इजा झाल्याने व मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. सदरची बातमी अंबड पोलिसांना समजल्यानंतर घटनास्थळ गाठत सदर घटनेची माहिती घेण्यास सुरुवात केली. यावेळी घटनास्थळी परिमंडळ 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे घटनास्थळी पाहणी करण्यासाठी उपस्थित होते. तर संशयितांचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे विविध पथक तयार करण्यात आले आहे. तर आकाश चौरे यांच्या फिर्यादीहून अंबड पोलिसात संशयितांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत करण चौरे हा वडिलांना प्लंबिंगच्या कामात मदत करत असायचा. तर करणच्या पश्चात आई, वडील, भाऊ, बहिणी असा परिवार आहे. Team news today, Nashik.